आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघास इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभागातील सर्वोत्कृष्ट प्रक्रिया तंत्रज्ञान व कार्यप्रणाली हा मानाचा पुरस्कार मुंबई येथे इंटर डेअरी अवॉर्डमध्ये विशेष समारंभात इंडियन डेअरी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आर एस सोधी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, सर्व संचालक व अधिकारी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हा समारंभ मुंबई गोरेगाव येथील बॉम्बे एक्झिबिशन सेंटर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, गोकुळ म्हणजे गुणवत्ता हे समीकरण दृढ झाले आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचा दर्जेदारपणा, चव यामध्ये गोकुळने सातत्य ठेवले आहे. यामुळे गोकुळची ख्याती राष्ट्रीय पातळीवर पोहोचली. गोकुळच्या दुग्धजन्य पदार्थाची भुरळ आता परदेशातील नागरिकांना पडत आहे. विविध देशातून दुग्धजन्य पदार्थांना वाढती मागणी आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टावर गोकुळ फुलला आहे. गोकुळ दूध संघाने नेहमीच दूध उत्पादक हिताच्या योजना राबवल्या. या प्रदर्शनामध्ये दुग्ध व्यवसायातील नवीन कल्पना, तंत्रज्ञान आणि संधी जाणून घेण्यासाठी हे प्रदर्शन एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ ठरेल. तंत्रज्ञान, आधुनिक पॅकेजिंग, प्रक्रियेतील नवीन उपाय आणि प्रगत ऑटोमेशन अशा अनेक गोष्टी या प्रदर्शनात पाहायला मिळाल्या असून या प्रदर्शनात एकशे वीसहून अधिक भारतीय आणि जागतिक कंपन्या सहभागी झाल्या आहेत. त्याचबरोबर गोकुळ दूध संघास मिळालेला हा पुरस्कार म्हणजे दूध उत्पादक, दूध संस्था, ग्राहक, वितरक, अधिकारी, कर्मचारी व सर्व संबंधित घटक यांच्या कष्टाचा सन्मान आहे. इंडियन डेअरी असोसिएशन वेस्ट झोनतर्फे पाच ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत इंटर डेअरी प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनात देशभरातील नामवंत दूध संघाचा सहभाग आहे. दुग्ध व्यवसायाशी निगडीत मशिनरीचे स्टॉल हे प्रमुख आकर्षण आहे. या प्रदर्शनात गोकुळ दूध संघाचा स्टॉल आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. नुकताच बॉम्बे एक्झिबिशन सेंटर येथे इंटर डेअरी अवॉर्ड पार पडला. अतिशय दिमाखात पार पडलेल्या या सोहळ्यात प्रतिदिन दहा लाख लिटरपेक्षा अधिक दूध हाताळणी, टी एम आर आयुर्वेदिक पशुपूरक प्रकल्प, डेअरीमधील काडा सिस्टीम, सुखचारा व योग्य डेअरी व्यवस्थापन व नवनवीन तंत्रज्ञानाची दखल घेऊन गोकुळ दूध संघाला इंटर डेअरी अवॉर्डनी सन्मानित केले. पशुसंवर्धनासाठी उपयुक्त ठरलेल्या या हर्बल प्रकल्पाची देशपातळीवर गवगवा झाल्याचे पुरस्काराच्या निमित्ताने स्पष्ट झाले. पशुसंवर्धनासाठी पूरक हर्बल प्रकल्प व प्रोसेसिंग ऑटोमेशनमधील कामगिरीची दखल घेऊन गोकुळला इंटर डेअरी अवॉर्डनी सन्मानित करण्यात येत असल्याचे संयोजकांनी सांगितले. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, इंडियन डेअरी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आर एस सोधी, गुजरात अमूल दूध डेअरीचे चेअरमन श्यामलभाई पटेल, सुमूल दूध डेअरी चेअरमन मानसिंहभाई पटेल, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, I D एफचे प्रतिनिधी अनिल पाटील, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.